मित्रांनो, रात्री जर जेवताना तुम्ही ह्या चुका करत असाल तर आजाराला नक्की निमंत्रण देताय हे लक्षात ठेवा. आता ह्या चुका तुम्ही तर करत नाही ना? बघा, नंबर 1 आहे, रात्री जेवताना दही खाऊ नये असं आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. त्यामुळे रात्रीचं शक्यतो दही टाळा. दही हे अभिसंधी आहे आणि त्यामुळे पचनाला त्रास होतो. आजकाल हॉटेलमध्ये आपण जेवायला गेलो की तशी चटणी वगैरे दह्याची वगैरे दिली जाते आणि आपण ते बिनधास्त खात असतो. तर त्यामुळे रात्रीचं दही खाऊ नका. 2 आहे, रात्री जड अन्न सेवन करू नये. रात्री जेवताना आपण बऱ्याच वेळेला खूप चांगलं चुंगलं खायचा प्रयत्न करतो. हॉटेलमध्ये जात असताना पण रात्रीचं जातो आणि परिणाम असा होतो की रात्री जेवढं जड खाल तेवढं तुमचं पचन मंद होतं. रात्री हलकं म्हणजे सकाळी जेवढं जेवता त्याच्या निम्म जेवण रात्री करावं असं सांगितलेलं आहे. मग मुगाचं वरण, मुगाची खिचडी, दाल खिचडी वगैरे असे हलके पदार्थ आपण खाऊ शकतो. दुसरं आहे, रात्री जेवल्यानंतर खरं तर शतपावली करावी. म्हणजे जेवल्या जेवल्या कधीही बेडवर जाऊन झोपू नये. ही जर चूक तुम्ही करत असाल तर तुम्हाला मग पित्त होणं, अपचन होणं हे नक्की होणार. रात्री जेवताना शक्यतो गोड जास्त जे आपण स्वीट वगैरे म्हणतो हे खाऊ नये. रात्री उत्तेजक पदार्थ घेऊ नयेत. म्हणजे बऱ्याच वेळेला कॉफी, चहा किंवा आजकाल कोल्ड्रिंक हे जेवणानंतर घेतले जातात किंवा जेवणासोबत घेतले जातात आणि त्यामुळे आपलं पचन पुन्हा बिघडतं. त्यामुळे रात्री जेवल्यानंतर किंवा जेवताना कुठलंही उत्तेजक पेय तुम्ही सेवन करू नये. रात्री थंड खाऊ नये. विशेषतः लोक आजकाल आईस्क्रीम वगैरे रात्रीचं खातात आणि मग जेवढे जड आणि जेवढं थंड पदार्थ तुम्ही रात्री खाणार तेवढं तुमचं पचन पुन्हा बिघडणार. आणि दुसरं आहे, रात्री जेवताना शक्यतो जे काही आपलं जेवण आहे ते लवकर जेवलं पाहिजे. म्हणजे आपण जेवढं उशिरा जेवाल, रात्री 10 वाजले, 11 वाजले तर तेवढं पुन्हा पचन प्रक्रिया पुढे सरकते आणि मग पुन्हा पोट सकाळी साफ होत नाही. त्यामुळे रात्री शक्यतो सूर्यास्त झाला, सूर्य मावळला की आपण थोडंसं त्या दरम्यान त्याच्या आसपास जेवायला पाहिजे आणि मग शतपावली करायला पाहिजे. हलके का असेना, थोडे एक 100-200 पावलं का असेना तुम्ही चालायला पाहिजे आणि मग चालल्यानंतर रात्री जेवल्यानंतर 2 तासांनी झोपावे असं सांगितलेलं आहे. दुसरं आहे, रात्री जागरण करू नका. जेवढी लोक रात्री ज्यांचा 12-1 वाजेपर्यंत मोबाईल सुटत नाही त्यांना मात्र रात्रीचा पित्ताचा त्रास होतो. जो जागतो, जो जागरण करतो त्याला पित्त नक्की होतं. त्यामुळे रात्री जागरण करू नका. दुसरं आहे, रात्री फळं खाऊ नयेत. त्यामुळं जेवणानंतर किंवा जेवणाबरोबर शक्यतो फळं खाऊ नयेत. फळं ही शक्यतो दुपारी किंवा आधीमध्ये किंवा 2 जेवणांच्या मध्ये किंवा सकाळी अशी खावीत. त्यामुळे रात्री जर तुम्ही ह्या चुका करत असाल आणि हे जर पथ्य पाळत नसेल तर तुम्ही आजाराला बळावता किंवा आजार मग वाढवून घेता. त्यामुळे आजची तरुण पिढी आणि ज्यांना भविष्यात आजार होणार आहेत आणि वयस्कर ज्यांना आजार झालेले आहेत, दोघांनीही पथ्य पाळा. धन्यवाद.